मी शांतनु विठ्ठल अमोलिके. आमचं दूषित पाणी झालेलं आहे. आमच्या शेतामध्ये पिकामध्ये काही येत नाही उत्पन्न. आम्ही जे मागितलं, आम्ही पोरं कामावर घ्या, आम्हाला चेन चालवायला द्या, आमची भरपाई द्या, एवढंच
तुम्हाला असं नाही वाटत का तुम्ही मागासवर्गीय असल्यामुळे तुमच्याकडे दुर्लक्ष केलं जातं?
मग आमचं कोणी आलंच नाही ना. आम्ही मागासवर्गीय मस्त आम्ही ज्याला त्याला
कंपनीवर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा किंवा प्रशासन ते अधिकारी
मग आम्ही त्यांना तोंडी सांगितलं, हे केलं, त्यांना काय जाणीव नाही राहिली.
जाणून बुजून दुर्लक्ष केलं जातं असं नाही वाटत का तुम्हाला?
हो, तसं वाटतं ना, जाणून केलं ते.
सातवा दिवस आहे आता तुमच्याकडे.
हा, ढुलून ते नाही, ढुलून कोण नाही पाहिलं.
तुमच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार?
आता काय आहे, त्यांचे त्यांना समजन, कंपनी त्यांना जबाबदार राहील.
तलाठी वगैरे किंवा तहसील?
कोणीच नाही आले, कोणीच नाही आले.
दादा, तुमचं नाव सांगा.
मी नामदेव चांगदेव मेत्रे, बेलापूर दिघी रोड.
या भागात किती वर्षापासून तुम्ही राहिला?
मी माझा जन्म 1/6/1971, त्याच्या वडिलोपार्जित जमीन टिळक नगरला खेटून.
मग कंपनीला किती वर्ष झाले तिथं?
कंपनी 71 सालापासून, हे 50 सालापासून पुढं ऊस.
मग तुमचं पुनर्वसन का नाही करत? तुमच्या जमिनीचं पुनर्वसन का नाही करत? तुमच्या लेकरांना नोकरी का नाही?
आमचं ते मळीचं खड्ड्यामुळं आमच्या एरियाला बोरला मळीचं पाणी उतरलं, ते घाण पाणी त्यांनी खड्ड्या सोडलं.
घाण पाणी येतं.
पहिले दारूचा कारखाना चालू होता, साखरेचा चालू होता, त्याच्यामुळे ते पाणी घाण सोडलेलं, खड्ड्या सोडला. आता सिमेंट कॉन्क्रीटचे खड्डे बांधले आणि ते पाणी.
कंपनी बंद करावं असं वाटत नाही का तुम्हाला?
कंपनी बंद व्हावा, आजच बंद व्हावा.
शेतकऱ्यांना
शेतकऱ्यांना न्याय नाही भेटला ना, कंपनी बंद करावा.
आणि तुमच्या लेकरांचं काय पुनर्वसनचं?
पोरा स्वराला काही उत्पन्न काहीच नाही ना आमच्या साधन. आता पाणी जर चांगलं असतं तर काल आम्ही इथं बसलो असतो.
मग कंपनीने त्यांना नोकरीवर घ्यावं.
नोकरीवर घ्यावा, आमचं नुकसान भरपाई द्यावी, एक लाईन चालायला द्यावा कंपनीने.
पाण्याचं काय?
पाणी ते पुरवतात, पाणी प्यायचं वगैरे, प्यायचं जनावराला, पण जे उत्पन्न साधन ते खटलं ना.
नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
नाव सांगते, ॲडजस्ट करू.
नाना गोरख अमोलिक.
तुम्हाला कितवा दिवस आहे आता उपोषण?
सातवा आहे.